नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये Sawantanchi Duniya या. आज आपण भाजी बनवणार आहोत कोंबाची. तर कोंबाची भाजी कशी बनवतात ती मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम हे बघून घ्या, ह्याला कोंब असं म्हणतात. तर ह्यापासून आता आपण भाजी बनवणार आहोत. तर तुम्हाला आई दाखवेल भाजी कशी बनवायची ते. तर आई थोड्या वेळात येईल किचनमध्ये आणि दाखवेल. आईने याला बारीक चिरून घेतलं आहे थोडंसं आणि हे ते वाफेवर शिजवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता, वाफेवर प्रॉपर शिजवून घेतलेलं आहे. आणि हे एक प्रकारचं म्हणजे हेल्दी आहे, हेल्दी फूड आहे. ह्याची भाजी तुम्ही तुमच्या नियमित जेवणामध्ये वापरू शकता. आता पावसाळ्यामध्ये वगैरे हे भेटतात मार्केटमध्ये, तर आणून तुम्ही भाजी बनवून खाऊ शकता. जर थोडंफार असं ऊसासारखं दिसतंय, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला इथे साईडला फोटो दाखवेन की कसं काय कोंब असतं, तुम्ही कसं ओळखायला पाहिजे मार्केटमध्ये ते. तर ऊसासारखं दिसतं. पप्पांनी जेव्हा आणलेलं तर मला आधी वाटलेलं की ऊसच आहे की काय, पण नंतरला ते बोलले नाही कोंब आहे म्हणून ह्याची भाजी बनवतात. तर पहिल्यांदाच मी पण ट्राय करणार आहे कशी लागते ती. तुम्ही खाल्ली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा कशी झालेली होती ती भाजी, आणि बनवा आमच्यासारखी. आता आई किचनमध्ये पदार्पण केलेलं, कढई ठेवलेलं आहे.
हां, मी आता कढई ठेवून घेते. तब्येत नाही बरी आहे माझी.
तब्येत थोडी डाऊन आहे आईची, तरी पण वन साईड नडते. आणि हे काय करून घेतलं आहे तू बारीक कापून?
हे बघ, कोण दाखवायचं दाखव कुठे.
हे बघ इथे मी बोललो थोडंसं.
हा बघ, याचा असा हे बांबू असतो, याच्यापेक्षा लांब असतात. मी याचे तुकडे केले आणि ह्या बांबू आहे ना त्याची ते कोवळा कोवळा घेतला त्याचा आणि ते बारीक केलं, वरून सोल का सालं काढून बारीक करून कापून ठेवा घेतलं आणि उकड उकडवलं आता पाण्यामध्ये.
हां, हे कंदमूळ आहे का आई?
कंदमुळे म्हणजे कणकी, हे चिवे बोलतात गावाला, पण ही रानकणकी असताना त्याची भाजी म्हणतात रानकणकी.
हां, म्हणजे हे जमिनीच्या खाली असतं की वर असतं?
गावाला शेताला जमिनीच्या वरती येतं, वरती येतं.
वरती येतं, मग कंदमूळ नाही. तर पण हेल्दी आहे, ऊसासारखं दिसतं एकदम थोडंफार.
हां, पण ह्याची भाजी आम्ही पहिल्यांदाच खातो, गावाला खाल्लेली,
तुम्हाला लुक पहिल्यांदाच खाता गावी खाल्लेले आहे तरी. आता तुम्हाला आई दाखवली आहे. तर थोडं पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडं काढून घेतलेले त्यातलं पाणी, कारण का ते वाफेवरती शिजायला ठेवलेलं, म्हणजे थोडं उकडायला दिलेलं, थोडंफार वाफवून घेतलं ते.
वाफवून घेतलं.
आता फोडणी वगैरे देऊन एकदम सोपी भाजी आहे, सोप्या पद्धतीने
सोपी आहे आणि एकदम लवकर होणारी आणि चांगली टेस्टी पण. आम्ही खाल्ल्यावर तुम्हाला सांगू पण कशी काय लागली ती.
झटपट एकदम. तर आता
पण त्याच्यामध्ये तेल लागते
तेल टाकते, बघू शकता तेल टाकलेलं आहे.
दोन.
तर मित्रांनो बघू शकता इथे कांदा आणि कढीपत्ता आपला फोडणीला गेलेला आहे. आता या फोडणीला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
नॉर्मली आपण जशा भाज्या बनवतो, ही भाजी ही हेल्दी आहे ना, खूप चांगली आहे जेवणासाठी.
चांगलं
पावसाळ्यात भेटते का?
हे जास्त भेटत पावसाळ्यातच येतात ते.
पावसाळ्यात येतात ना, तर पावसाळी रानभाजी स्पेशलच आहे ही एक प्रकारे.
आता बाजारात येते ही भाजी.
आता येते ना ही एकदम बांबू, बांबूचा जसा आकार असतो ना त्या आकाराचं दिसतंय एकदम प्रॉपर आहे. जसं बांबू कसं असतं त्या आकाराचं सेम दिसतं आणि ऊसासारखं तुम्हाला थोडंफार वाटेल, सेम तसंच असतं. कोंब बोलतात त्याला, कोंब, कोंबाची भाजी. कांदा चांगला भाजलेला आहे, त्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे, अन्न पचनासाठी हेल्प करतं असं हिंग आपल्या जेवणामध्ये गेलेलं आहे. आता थोडीशी आई हळद टाकते त्यामध्ये. मसाल्यामध्ये बनवणार की मसाला टाकून ना, मसाल्यात ना, मसाल्यामध्ये.
आहे. हा मसाल्यात हळद टाकली. आता थोडासा
आता आपला मालवणी मिक्स निर्मित मसाला एक चमचा, आणि आता आपण ह्याला मिक्स करणार आहोत.
फेवरेट मसाला मला टाकलेला आहे. आता मी हे टाकणार आहे
हो, असं पिळून घ्यायचं व्यवस्थित, हे बघा पिळून घ्यायचं आहे, त्यातलं पाणी सगळं खाली, आणि हे भाजी ह्याच्यामध्ये गेलेली आहे आणि एकदम किंग ऑफ the range भाजी दिसत आहे आपल्याला. आता आई भाजी परतून दाखवेल तुम्हाला. अतिशय उत्कृष्ट अशी सलामी आणि बघू शकता भाजी आपल्या कढईमध्ये पदार्पण करत आहे आणि आता थोड्याच वेळात ती तिचा रंग दाखवायला सुरू करणार आहे. मिक्स करणार आणि आता ती हा सुंदर सुंदर एक नंबर एक नंबर एकदम बादशाह. बघू शकता भाजी झालेली आहे एकदम वाफेवर. आता थोडा वेळ शिजत ठेवायचं याला. ऑलरेडी आपण कोंब जे होते त्याला बारीक आपण थोडं शिजवून घेतलेलं होतं वाफवून.
बापू
तर आता हे ते त्यासाठी केलेलं कारण का भाजीमध्ये शिजलं पाहिजे ना चांगलं, म्हणून करून घेतलेलं. तुम्हाला वाटत असेल बटाट्याची भाजी बनवली नाही सावतांनी, बटाट्याची भाजी नाही, जरी बटाट्यासारखी दिसत असली तरी कोंबाची भाजी आहे.
कोबाची
थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण. आणि ही ही आपली सोपी आणि सिंपल वाटण पण टाकलं
थोडंसं वाटण टाकणार आहे मी. वाटण खोबरा किसून पण टाकू शकता तुम्ही, कातून पण टाकतात.
आपण. वाटण आपलं तयार आहे, थोडंसं वाटण जाणार आहे याच्यामध्ये आणि मग कोथिंबीर टाकणार आपण ना नंतर ना.
थोडंसं वाटण टाकते जरासं पाणी.
हे वाटण टाकलेलं आहे आपण. आणि आता तर मित्रांनो बघू शकता आपली जी भाजी आहे ती ऑलमोस्ट रेडी आहे. फक्त आता हिला थोडंसं वाटण व्यवस्थित मिक्स होऊन शिजून द्यायचं आहे थोडंसं, आणि कोथिंबीर टाकून आपण हिला खाऊ शकतो. एकदम सुंदर
झाकण ठेवते जरा आणि ते स्लो गॅस ठेवते जरा.
झाकण ठेवलेलं आहे. तर मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते, आणि कमेंट करायला विसरू नका, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही करा, शेअर करा.
भाज्या कशा वाटल्या ते सांगा. अतिशय चांगला घेऊन झालेला आहे, कारण का गरम झालेला आहे. आणि भाजी कशी वाटते, आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. अशाच आम्ही अलग अलग भाज्या तुम्ही बनवलेल्या आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नोटिफिकेशन सतत राहतील आणि तुम्हाला अनेक व्हिडिओ आम्ही ज्या बनवून ठेवलेल्या आहेत ते तुम्ही बघून त्यांचा आनंद घेऊ शकता. एन्जॉय करा आमच्या व्हिडिओंना. तर भेटूया अशाच व्हिडिओ घेऊन नवीन पुढच्या भागामध्ये. नमस्कार.
जरा आता टाकते ना.
उघड.
दाखव त्याला कशी
तर मित्रांनो बघू शकता भाजी अतिशय सुंदर झालेली आहे आणि अप्रतिम अशी दिसते भाजी एकदम.
हो, टेस्ट किती झाले काय माहिती.